Akola Lok Sabha निवडणुकीचे उमेदवार अनुप धोत्रे यांचा भाजप उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज अकोल्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुठे आणि श्वेता महल्ले उपस्थित होते. यावेळी भव्य रॅली काढण्यात आली. फुलांच्या वर्षात रॅलीचे स्वागत करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते रॅलीमध्ये उपस्थित होते. अनुप धोत्रे चांगल्या मताने निवडून येतील असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. जो मोदी जी के साथ नहीं उसको जनता का साथ नहीं असा शेवटी जाताना फडणवीसांनी टोलाही लगावलाय.
अनुप धोत्रेंचा अर्ज भरण्याकरता आलो आहे. प्रचंड प्रतिसाद, हजारो हजारो लोक रॅलीमध्ये या ठिकाणी होते आणि मला विश्वास आहे की अकोल्यामध्ये अनुप धोत्रे चांगल्या मताने निवडून येतील. अरे बाबा, एक लक्षात ठेवा, जो मोदी जी के साथ नहीं उसको जनता का साथ नहीं.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.